नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव यशस्वी अनंत फड आहे. मी इयत्ता चौथी वर्गात शिकते. मी आज ए- तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे. बोधकथेचे नाव आहे टोपीवाला आणि माकडे. एका गावात एक टोपीवाला राहत असतो आणि तो गावोगावी जाऊन टोप्या विकत असतो. एकदा तो शेजारच्या गावी गेला आणि टोप्या विकत होता, तेव्हा त्याला गाढ झोप येत होती. मग तो म्हणाला, मला तर झोप येईल, आपण कोणत्याही झाडाखाली. तो जातो आणि एका झाडाखाली झोपतो. त्या झाडावर खूप सारे माकडे राहत असतात. त्या पेटीवर हात लावून झोपलेला असतो. तेव्हा माकडे हळूच येतात आणि त्या पेटीवरला त्याचा हात काढून व पेटी उघडून तो टोप्या काढून घेतात आणि आपल्या आपल्या डोक्यावर टोप्या घालतात. तो तर पाहतो की आपल्या पेटीमध्ये टोप्या नाहीत. मग तो इकडे तिकडे पाहतो. मग तो वरी पाहतो तर काय, सर्व माकडाने आपल्या आपल्या डोक्यावर टोप्या घातलेल्या असतात. तो आपल्या कपाळाला हात लावून सर्व माकडेही आपल्या आपल्या कपाळाला हात लावतात. मग त्याला एक युक्ती सुचते. मग तो आपल्या डोक्यावरची टोपी खाली फेकतो. मग सर्व माकडेही आपल्या आपल्या डोक्यावरच्या टोप्या खाली फेकतात. मग तो सर्व टोप्या गोळा करून पेटीत भरतो आणि जवळ पाच पाचच्या गावाला टोप्या विकायला जातो. या बोधकथेतून असा बोध मिळतो की युक्तीतून कोणत्याही संकटाचा मार्ग काढू शकतो. धन्यवाद.